महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या आशीर्वादामुळे खऱ्या अर्थाने metro ही ठाण्यापर्यंत आली, पण bhiwandi तालुका हा bhiwandi शहरामध्ये टेक्स्टाईल हब म्हणून ओळखला जातो आणि bhiwandi ग्रामीणमध्ये वेअर हाऊसिंगचा हब म्हणून ओळखला जातो आणि म्हणून या ठिकाणी metro ची अत्यंत आवश्यकता होती. मी सन्माननीय मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्रजी यांना भेटलो, त्यांना सांगितलं की अशी अशी आमची मागणी ही तात्काळ आपण मान्य केली पाहिजे आणि त्यांनी तात्काळ तीन महिन्याच्या आत पाचव्या टप्प्यामध्ये bhiwandi ला bhiwandi ते कल्याणला metro मंजूर केली आणि आज भिवंडीपर्यंत त्याचं जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. कल्याणच्या टप्प्याचं टेंडर निघायचं आहे. त्या भिवंडीमध्ये काही तांत्रिक अडचण निर्माण झाली म्हणून bhiwandi शहरातून अंडरग्राऊंड metro नेण्याचा निर्णय घेण्यात आला आणि विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्या निर्णयाला संमती दर्शवून त्याला निधीची उपलब्धता करून देण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. आता लवकरच bhiwandi ते कल्याण ह्या metro चे टेंडर निघेल आणि त्याचंही काम सुरू होईल. खऱ्या अर्थाने रेल्वेवर विसंबून राहणारे कल्याणपासूनचे जे प्रवासी होते त्यांच्यासाठी दुसरी प्रवासाची व्यवस्था या metro च्या माध्यमातून निश्चितपणाने होणार आहे. कल्याण, bhiwandi, ठाणे मार्गे मुंबईला हे प्रवासी जाऊ शकतील असा सुखकर प्रवास देण्यासाठी राज्य सरकारने जो पुढाकार घेतला, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना तमाम जनतेच्या वतीने मी धन्यवाद देतो. आमची जनता निश्चितपणाने हा सुखकर प्रवास करून समाधान आणि आनंद व्यक्त करणार आहे.
अबकी बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार. चला सारे मिळून करूया निर्धार, कपिल पाटीलच पुन्हा खासदार.